हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ-बहिणींना. तर काय झालंय भाऊ-बहिणीचं, झालं का सर्वांचं जेवण? तर आम्ही जेवण केलं भाऊ-बहिणीनं, गरमागरम मेथीची भाजी चपाती बनवून खाल्ली सर्वजणांनी. तर भाऊ-बहिणींनो, मगाशी व्हिडिओ बनवताना काय मी स्वामी समर्थांचं गाणं म्हणली होती, त्याच्या काल पण म्हणली होती, त्यामुळे भाऊ-बहिणींना माझा आवाज आवडला. धन्यवाद तुमचं भाऊ-बहिणींनो. तर काही जणांचं म्हणणं असं होतं की माझा आवाज चांगला आहे, माझ्या आवाजात गाणं म्हणून दाव. तर मी आता श्री स्वामी समर्थांचं गाणं म्हणून दाखवत आहे. तर हो काही मी मायरूच्या पप्पाकडून लिहून दिलं आहे, मग त्यांनी मला लिहून दिलेलं आहे भाऊ बहिणींनो. आणि आम्ही दोघांनी रिहर्सल, दोघांनी घरात बसून थोडी प्रॅक्टिस बी केली होती. तर विषय काय झाला, आपला समर्थ आपल्यासोबतच सूर लावत होता, त्यामुळं ती व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, पण ती व्हिडिओ काय आम्ही टाकणार नाही. तर एक स्पेशल मी व्हिडिओ बनवते, कारण की समर्थ आहे जागाच बसलाय खाली, मायरूच बाप्पा गेलेला आहे तर बाहेर. ती मला म्हणलं होतं मी साथ देतो, तर म्हणलं ती गेलेला आहे तर बाहेर. तर माझ्या आवाजात भाऊ बहिणी काय मी गाणं म्हणून दाखवते. तर एक अर्ध्या वेळेस मायरूच पप्पा पण तुम्हाला गाणं म्हणून दाखवते. तर चला सुरुवात करू आपण. श्री स्वामी समर्थ महाराजांचं गाणं घेतलेलं आहे लिहून. तर श्री स्वामी समर्थ महाराज मला जमू द्यावं तरी. समर्थांचं म्हणणं आहे की म्हणावं मी गाणं, तर ते मध्येच सूर लावतोय भाऊ बहिणीनं, त्यात काय हेच नाही. मोठा श्वास घेते आणि म्हणते गाणं भाऊ बहिणीनं, मला जमतंय का तेवढं सांगा. अक्कलकोट माझा स्वामींचा निवास, स्वामी चरणाचा धरा तुम्ही ध्यास. जारे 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 स्वामी दर्शनाला, जारे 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 स्वामी दर्शनाला, गुरु माऊलीला भेटायाला, गुरु माऊलीला भेटायाला. स्वामी समर्था माझी आई मजला ठाव द्यावा पाय, स्वामी समर्था माझी आई मजला ठाव द्यावा पायी. अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास, स्वामी चरणाचा धरा तुम्ही ध्यास. जारे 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 स्वामी स्वामी दर्शनाला, स्वामी पूजनाच्या सोहळ्याला, स्वामी पूजनाच्या सोहळ्याला. स्वामी समर्था माझी आई मजला ठाव द्यावा पायी, स्वामी समर्था माझी आई मजला ठाव द्यावा पायी. देह मंदिरात गुरु भक्ती ज्योत, आ देह रात, गुरु भक्ती ज्योत स्वामी नाम झाले श्वासातले गीत. जारे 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 स्वामी आरती, जारे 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 स्वामी आरतीला, पहा स्वामी रूपी चांदण्याला, पहा पहा स्वामी रूपी चांदण्याला.
पडला खायला.
दत्तात्रय स्वामी औदुंबर निवासी, चारी वेद श्वान उभे चरणाशी. जारे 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 गुरु सदनाला, पहा एकदा रे अवधूताला, पहा एकदा रे अवधूताला. स्वामी समर्था माझी आई मजला ठाव द्यावा पायी, स्वामी समर्था माझी आई मजला ठाव द्यावा पायी. नको मनी किंतु नको काही चिंता, नको मनी किंतु नको काही चिंता, स्वामी दर्शनाने सुटे सर्व गुंता. जारे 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 समर्थ सेवेला, कर जोडुनिया दत्त गुरुला, कर जोडुनिया दत्त गुरुला. जारे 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 स्वामी दर्शनाला, गुरु माऊलीला भेटायाला, गुरु माऊलीला भेटायाला. तर भावा बहिणींनो, म्हणलं बघा मी गाणं आवडलं का नाही. मला तर नाही आवडलं भावा बहिणींनो गाणं. तर कमेंटमध्ये सांगा मला जमलं का. तर परत एकदा म्हणून दाखवू का आणखी एकदा. बाळा काय चालवलंय त्यात? भावा बहिणीनं काय केलं का म्हणते, माझ्या समर्थानी मध्येच उलटी केली, त्यामुळं माझं सिस्टीम हल्लं गाणे म्हणायचं मध्येच. त्यामुळं आता मी डबल गाणं म्हणून आणखी एकदा दाखवते. जमलं तर नक्कीच काही म्हणा, नाही जमलं तर डिसलाईक करून टाका मला, नो कमेंट. अक्कलकोट मा पटपट म्हणून दाखवत्या. अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास, स्वामी चरणाचा धरा तुम्ही ध्यास. जारे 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 स्वामी दर्शनाला, जारे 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 स्वामी दर्शनाला, गुरु माऊलीला भेटायाला, गुरु माऊलीला भेटायाला. स्वामी समर्था माझी आई मजला ठाव द्यावा पायी, स्वामी समर्था माझी आई मजला ठाव द्यावा पायी.
अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास, स्वामी चरणाचा धरा तुम्ही ध्यास. अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास, स्वामी चरणाचा धरा तुम्ही ध्यास. जारे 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 स्वामी दर्शनाला, स्वामी पूजनाच्या सोहळ्याला, स्वामी पूजनाच्या सोहळ्याला. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. देह मंदिरात गुरु भक्ती ज्योत, देह मंदिरात भक्ती ज्योत, स्वामी नाम झाले श्वासातले गीत. जारे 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 स्वामी आरतीला, पहा स्वामी रूपी चांदण्याला, पहा स्वामी रूपी चांदण्याला. दत्तात्रय स्वामी औदुंबर निवासी, दत्तात्रय स्वामी औदुंबर निवासी, चारे वेद श्वान उभे चरणाशी. जारे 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 गुरु सदनाला, पहा एकदा रे अवधूताला, पहा एकदा रे अवधूताला. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. नको मनी किंतु नको काही चिंता, स्वामी दर्शनाने सुटे सर्व गुंता. जारे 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 समर्थ सेवेला, कर जोडूनिया दत्त गुरुला, कर जोडूनिया दत्त गुरुला. जारे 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 स्वामी दर्शनाला, गुरु माऊलीला भेटायाला, गुरु माऊलीला भेटायाला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भाऊ बहिणींनो, तर आवडलं का सांगा कमेंटमध्ये. मला तर नाही आवडलं, कारण माझा आवाज एवढा नाही चांगला भाऊ बहिणी या गाण्यात निघाला. माझा घसा बसायला लागलाय अक्षरशः, खोटं नाही बोलत. किती तर वेळा एक ट्राय केलं गाणं तरी पण मला जमलं नाही. असं कुठं असतं का सांगा बरं? मला जमलं नाही.
मायरूच्या पप्पाने मस्त किती मायरूच्या पप्पाची बघा अक्षर किती चांगलं आहे, एवढ्या भारी अक्षरात लिहिलंय, पण माझा भारी आवाज नाही, काय करू मी? नाही आवाज आला चांगला तर भावा बहिणींनो, नाही आला तर नाही आला. आवडलं तर मला लाईक शेअर कमेंट नक्की करा, नाही आवडलं तर ना करू. माझा आवाज काय बरोबर नाही आला ह्या गाण्यात, म्हणून मी डबल म्हणून दाखवलं भावा बहिणींनो. हो का, झालं माझं काम. आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा.